नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 2 डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार वगैरे भरत असतो. गावरान, माळवी, शेरी, खिलारी अशी सर्व जातीच्या बैलजोड्या बाजारामध्ये आलेले असतात. तर जास्त करून या बाजारामध्ये माळवी जातीच्या जोड्या आलेल्या असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण तुम्हाला आज चांगल्या क्वालिटीच्या जोड्या वगैरे दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता बाजार वगैरे बघा तुम्ही, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. भरपूर बैल आलेली आहे बाजाराला. हे बघा, आता या बाजारामध्ये काही चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आहेत, त्यांची तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये किंमत वगैरे सांगणार आहोत. त्यांचा व्यापाऱ्यांचा तुम्हाला आपण नंबर वगैरे सुद्धा देणार आहोत. हे बघा, फुल असा आजचा बाजार भरलेला आहे. तर बघा मित्रांनो, बैल वगैरे बघू शकता तुम्ही, बैलांची क्वालिटी बघा तुम्ही. दोंडाईचाचे व्यापारी नेहमी धुळे बाजाराला बैल आणत असतात. तर नमस्कार भाऊसाहेब, किती बैल आहे आज आपल्याकडं?
10 बैल आणले, 2 बैल येत आहेत, 8 बैल येत आहेत.
हे 8 आहेत, अजून 2 येत आहे का? टोटल 10 बैल आहे आज आपल्याकडं. तर बघा मित्रांनो, 10 बैल आहेत आणि सर्व बैल भारी बैल आहे, क्वालिटीचे बैल आहे बघा, आणि मोठ्या मापाचे बैल आहे.
सर्व बैल भारी आहेत.
हे बघू शकता तुम्ही जोड्या वगैरे. 8 बैल आहे, 4 जोड्या आहे, अजून 2 बैल येत आहेत. बरोबर. दाताला कशी आहे जोड्या?
पूर्ण झाले सगळे.
सर्व दाताला पूर्ण जोड्या आहे का?
हो,
बरोबर. तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघा तुम्ही बैलांची, एक सारखे बैल आहे बघा सर्व. हे बघा, काय किमती कशा आहे यांच्या?
यांची 65,000.
याचे 65,000,
हो, यांची 60,000,
यांचे 60,000,
यांची 65,000 आणि ती जोडी तिकडे गेली ती 70,000.
यांचे पण 65,000. ती जी तिकडे गेली त्याचे 70,000. बरोबर. आणि कमी जास्त होईल.
होऊन जाणार व्यवहारामध्ये.
तर बघा मित्रांनो, ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. हे बघा बैल बघा तुम्ही, ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तुमचा नंबर सांगा बरं.
9657 833516.
हा बरोबर, गाव दोंडाईचा.
दोंडाईचा भाऊसाहेब धनगर.
तर बघा मित्रांनो, भाऊसाहेब धनगर त्यांचा तुम्हाला नाव नंबर दिलेला आहे. गुरुवारी दोंडाईचा बाजार असतो, दर मंगळवारी इथं बाजाराला आणत असतात धुळेला. आणि दोंडाईचा जो बाजार आहे तो गुरुवारच्या दिवशीचा बाजार आहे. हे बघा बैल बघू शकता तुम्ही, बैल बघा. आता इकडची जी जोड आहे ही जोड सुद्धा त्यांची आहे. हिचे पण तुम्ही माप वगैरे एकदम तयार जोड आहे बघा. हात पाय वगैरे बघू शकता तुम्ही बैलांचे, एक सारखे, कारण त्यांनी पण तिकडून बाजारावरून चेक करून आणलेली असतात दुसऱ्या बाजारावरून. हे बघा, तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. भारी बैल आहे.